seti_mazi_pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो आहोत की बंगालच्या उपसागरामध्ये काही हालचाली होण्याची शक्यता आहे आणि थोडं केरळच्या दरम्यान देखील एक हवामान प्रणाली निर्मित होण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर हवामानात काय बदल होऊ शकतात असा आपण अंदाज बघणार आहोत. सध्याच्या परिस्थितीमध्ये बंगालच्या उपसागरामध्ये एक नवीन हवामान प्रणाली विकसित होईल असं दिसतंय आणि केरळच्या दरम्यान देखील एक हवामान प्रणाली विकसित होणं अपेक्षित आहे. सध्या मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, राजस्थानच्या काही भागामध्ये पावसाळी परिस्थिती मेघगर्जनेसह आहे. उर्वरित भारतामध्ये मात्र फारसं पावसाळी प्रमाण सध्या सकाळी तरी दाखवलेलं नाही. मी नेहमी सांगत असतो की हवामान हे सातत्याने बदलणारी गोष्ट आहे. आता काय काय बदल हवामानात होत आहेत ते आपण बघूयात, कारण आपण प्रत्येक दिवशी जे अपडेट देतो त्याचं मुख्य कारणच हे असतं की हवामानात नेमकी काय बदललं आहे. आज दक्षिण कोकण आणि पूर्व विदर्भ किंवा विदर्भाच्या उत्तरेकडून पावसाची शक्यता आहे, कारण मध्य प्रदेशमध्ये एक कमी दाबाचं क्षेत्र आहे, त्याचा परिणाम थोडा उत्तर महाराष्ट्रामध्ये उत्तरेकडून आणि विदर्भ मराठवाड्याच्या थोडं उत्तरेकडून आणि कोकणामध्ये होण्याची शक्यता आहे. चौदा तारखेला देखील मराठवाड्यात स्थानिक वातावरणासाठी अनुकूल परिस्थिती आहे. विदर्भाच्या उत्तरेकडून, उत्तर महाराष्ट्राच्या उत्तरेकडून आणि कोकणात पावसाचा जोर वाढणं अपेक्षित आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ढगाळ परिस्थिती पंधरा तारखेला असणार आहे. कोकणात जोरदार मान्सून सरी बरसणार आहेत. मात्र स्थानिक वातावरण उर्वरित महाराष्ट्रात होणं अपेक्षित आहे. इथे उर्वरित महाराष्ट्राचा अर्थ मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्र असा आहे. सोळा तारखेला पूर्व विदर्भ आणि कोकणात पाऊस होणारच आहे. इतरत्र देखील स्थानिक वातावरणाची शक्यता आहे. स्कायमेटने हवामान बदलाचे संकेत हे सतरा तारखेपासून दिलेले आहेत. विदर्भ, मराठवाड्याचा दक्षिणी भाग, दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्र असं पावसाळी वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. अठरा तारखेला जोरदार पावसाळी परिस्थिती पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा, बहुतांश विदर्भ आणि दक्षिण कोकणात असणार आहे. आणि हाच बदल आपल्यासाठी फार महत्त्वाचा असणार आहे, कारण इथेच दुष्काळी परिस्थिती जिथे निर्माण झालेली आहे, म्हणजे आमचा बीड असेल, लातूर, धाराशिव, सोलापूर, नांदेड, परभणी, हिंगोली, यवतमाळ या जिल्ह्यांना पाऊस मिळणार आहे. त्याचबरोबर सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे या भागातही पावसाचं वातावरण निर्माण होणार आहे. सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि रायगडपर्यंत पावसाचं प्रमाण अठरा तारखेला वाढू शकतं. स्कायमेटनुसार एकोणीस तारखेपर्यंत महाराष्ट्राच्या बहुतांश भागात पावसास पूरक अशा प्रकारचं वातावरण असेल. मध्यम ते जोरदार पाऊस महाराष्ट्रात होऊ शकतो, कारण केरळमध्ये मुसळधार पावसाला सुरुवात होणार आहे. हवामान प्रणाली तिथे विकसित होणार आहे आणि त्याचा परिणाम कोकण किनारपट्टीच्या पावसावर होणार आहे. जी एफ एस मॉडेलने मध्य प्रदेशवर असलेल्या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असं पावसाळी वातावरणाचा अंदाज आज तेरा तारखेला दिला आहे. चौदा तारखेचं वातावरण मध्य प्रदेश, राजस्थान, गुजरातकडे सरकत असल्यामुळे केवळ कोकणात पाऊस होण्याची शक्यता आहे. जी एफ एस मॉडेलने हे वातावरण राजस्थानकडे सरकत असल्यामुळे याचा कोकण किनारपट्टी आणि उत्तर महाराष्ट्राच्या काही भाग वगळता महाराष्ट्रावर पंधरा तारखेला परिणाम दाखवलेला नाही. सोळा तारखेला थोडं उत्तर महाराष्ट्र आणि कोकणात पाऊस वाढण्याची शक्यता आहे. सतरा तारखेला महाराष्ट्रात वातावरण बदलायला सुरुवात होईल आणि पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण असं पावसाळी वातावरण तयार होण्याची शक्यता जी एफ एस मॉडेलने देखील व्यक्त केली आहे. अठरा तारखेला देखील दक्षिण मराठवाडा, दक्षिण विदर्भ, दक्षिण कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रात पावसाची शक्यता जी एफ एस मॉडेलने देखील व्यक्त केली आहे. एकोणीस तारखेला महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात जोरदार पाऊस असण्याची शक्यता आहे. त्यामुळे ज्या दुष्काळी भाग निर्माण झालेला आहे त्या ठिकाणी जी एफ एसने देखील पावसाचे संकेत दिले आहेत. ई सी एम डब्ल्यू मॉडेलने उत्तर महाराष्ट्र आणि कोकणात थोडा आज पावसाचा अंदाज दिला आहे. उद्या महाराष्ट्राच्या उत्तरेकडून मग विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असं पावसाळी वातावरण वाढण्याची शक्यता आहे.
पंधरा तारखेला देखील महाराष्ट्रात पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, कोकण असं थोडं पावसाळी वातावरण वाढेल असा अंदाज आहे. स्थानिक वातावरणाचा परिणाम असेल. सोळा तारखेला मात्र फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये E C M W F मॉडेलने दाखवलेलं नाही. सर्वच मॉडेलने सतरा तारखेपासून हवामानात बदल दाखवला असून बंगालच्या उपसागराकडून पावसाची निर्मिती होऊ शकते असं अंदाज आहे. एकोणीस तारखेला विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण सुरू होईल दक्षिणेकडून. वीस तारखेला केरळ आणि चेन्नईच्या दरम्यान दोन कमी दाबाचे क्षेत्र आहे, त्यामुळे महाराष्ट्राकडे चांगलं वातावरण तयार होण्यासाठी अनुकूल परिस्थिती निर्माण होते. मात्र आपण काल असं बघितलं होतं की एकोणीस, वीस, एकवीस चांगला पाऊस पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाड्यामध्ये दिसतोय, पण आज मात्र तो कमी दाखवला जातोय. त्यामुळे हे हवामानातले बदल आहेत आणि हे बदल होत असतात. पूर्व विदर्भात मुसळधार पावसाची शक्यता आहे. दक्षिण कोकणात मुसळधार पावसाची शक्यता एकवीस तारखेला आहे. बावीस तारखेलाही विदर्भ आणि कोकण असंच पावसाळी वातावरण आहे. त्यामुळे आपल्याला महाराष्ट्रात मोठ्या पावसासाठी अजूनही थोडी प्रतीक्षाच करावी लागेल की काय असं दिसतंय. आपण अगदी सत्तावीस तारखेपर्यंत अंदाज बघितला तर विदर्भ आणि कोकण असंच पावसाळी वातावरण सत्तावीस तारखेपर्यंत आहे. पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण मराठवाडा, मध्य महाराष्ट्र या भागातलं पावसाचं वातावरण पुन्हा एकदा मॉडेल कमी दाखवू लागले आहे. आज महाराष्ट्राच्या उत्तरेकडून म्हणजेच नंदुरबार, धुळे, जळगाव, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, बुलढाणा, हिंगो, वाशिम आणि घाटमाथ्यावर पावसाची शक्यता आहे. चौदा तारखेला संपूर्ण कोकण आणि उत्तर महाराष्ट्र, विदर्भाच्या उत्तरेकडूनच पावसाची शक्यता आहे. जे वातावरण मराठवाड्यामध्ये कालपर्यंत दाखवलं जात होतं ते आज कमी दाखवलं जात आहे. आता पंधरा तारखेला जे पावसाळी वातावरण तयार होईल त्यावर आपली संपूर्ण मदार अवलंबून आहे, कारण कोकण किनारपट्टीला मुसळधार सरी होणार आहेत आणि थोडं मालेगाव, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, जालना, अहिल्यानगर, बीड, परभणी, लातूर, धाराशिव आणि सोलापूर, सांगली, कोल्हापूर भागात, पुणे, साताराच्याही काही भागात पावसाचं वातावरण निर्माण होण्याची शक्यता असून उत्तर महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे. सोळा तारखेला पाऊस सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्गकडे सरकेल असं दिसतंय.
सतरा तारखेला पूर्व विदर्भात पावसाचा जोरदार प्रभाव सुरू होईल. अठरा तारखेला पूर्व विदर्भातच पावसाचा अंदाज आहे. एकोणीस तारखेला दक्षिण कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रातील सांगली, कोल्हापूर भागात पावसाचा अंदाज आहे. पूर्व विदर्भात नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ जिल्ह्यात जोरदार पाऊस असेल. वीस तारखेला दक्षिण कोकण, सांगली, कोल्हापूर, सातारा भागात आणि पूर्व विदर्भातच पावसाचं वातावरण आहे. अद्यापही पश्चिम महाराष्ट्राचे इतर जिल्हे आणि मराठवाडा, मध्य महाराष्ट्राकडे पाऊस सरकत नाही आहे. एकवीस तारखेला देखील विदर्भातील जिल्ह्यांमध्येच पावसाचा जोर आहे. त्यामुळे आता विदर्भकर, खास करून पूर्व विदर्भातील लोक पावसाला कंटाळतील असं दिसतंय. आणि इकडे सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूरच्या काही भागात आणि संपूर्ण कोकणामध्ये पावसाचं प्रमाण एकवीस तारखेला वाढण्याची शक्यता आहे. एकवीस तारखेलाच उशिरा सोलापूर, धाराशिव, लातूर, परभणी, नांदेड, हिंगोली जिल्ह्यात आणि पूर्व विदर्भातील सर्व जिल्ह्यात पावसाचा अंदाज तयार होतो आहे. पूर्व विदर्भातील पावसाचं वातावरण कायम असून थोडं सांगली, सातारा, कोल्हापूर आणि संपूर्ण कोकणात पावसाचं वातावरण आहे. पूर्व विदर्भात पावसाचं वातावरण आहे. आपण बावीस तारखेपर्यंतचाच अंदाज बघतो, कारण या अंदाजात अजूनही बदल होणार आहे. कालपर्यंत एकोणीस तारखेपासूनच मराठवाड्यामध्ये आणि मध्य महाराष्ट्रात किंवा पश्चिम महाराष्ट्रात पाऊस दाखवला जात होता. मात्र आज तो तेवीस तारखेपासून दाखवायला सुरुवात झाली आहे. हे वातावरण मराठवाड्याकडे किंवा पश्चिम महाराष्ट्राकडे तेवीस चोवीस असं सरकणार आहे. पंचवीसलाही जोर दाखवण्यात आला आहे. याचा अर्थ स्पष्ट आहे, जोपर्यंत भुवनेश्वर किंवा विशाखापट्टणम जवळ कमी दाब तयार होऊन तो महाराष्ट्राकडे सरकत नाही तोपर्यंत महाराष्ट्रात जोरदार पावसाचा अंदाज स्पष्ट होणार नाही. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.